कविता बाळासाहेब शिंदे मी गावात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व म्हणले मॅडम रस्ता कधी करणारे तुम्ही आम्हाला मुख्यमंत्र्याकडे कधी घेऊन जाणारे तुम्ही नुसता आम्हाला आश्वासनच देतात का दरवेळेस घेऊन घेऊन जाणारे घेऊन जाणारे का बरं नेत नाही आम्ही तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्र्याला भेट घालून द्या आम्ही मुख्यमंत्र्याशी बोलून मुख्यमंत्र्याला रस्ता मागतो आमची मुलं रस्त्यामध्ये इतके चिखलामध्ये जातात आणि येतात आज त्यांची कशी कंडिशन आहे ती आम्हालाच माहिती आहे मी गावात जात असताना मुलांनी पर दुसऱ्या वेळेस माझी गाडी अडवली व माझ्या गा मला गा गाडीच्या खाली व चिखलफेक केली माझ्या गाडीवर मी रस्त्यासाठी भरपूर पाठपुरावे केले पण शासनाने ते काही ते घेतले नाही आमचं गाव पुनर्वसित असून आजपर्यंत आम्हाला कोणत्या सुसुविधा काहीच नाही आहे पुनर्वसित असल्यामुळे सुद्धा मुलं गुडगीतकाला चिखलातून जाऊन येऊन करते शिक्षण करणं म्हणजे काही एवढं सोपं नाही आहे त्यांचा अभ्यास सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही या रस्त्यामुळं शासनाने आजपर्यंत रस्ता इतक्या मागण्या पूर्ण केल्या पण आजपर्यंत सुद्धा आमच्या कोणत्याही मागण्या पूर्ण न केल्या शासनाला माझी एवढी